नमस्कार मित्र हो, शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक व महत्त्वपूर्ण अपडेट आहे. अवेळी पाऊस व अतिवृष्टीमुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता शासनाने नवीन शासन निर्णय निर्गमित करून 307 कोटी निधी मंजूर केलेला आहे. तर कोणत्या कालावधीतील नुकसानीसाठी कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी हा निधी मंजूर केलेला आहे, चला पाहूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेला बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान म्हणजेच इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबींकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. मित्रो हो, यापूर्वी दिनांक 10/1/2024 व दिनांक 31/1/2024च्या शासन निर्णयानुसार अनुक्रमे रुपये 144.10 कोटी व रुपये 2109.12 कोटी इतका निधी नोव्हेंबर व डिसेंबर 2023च्या कालावधीत अवेळी पावसामुळे झालेल्या शेतीपिके नुकसानीकरिता मदत मंजूर करण्यात आलेली आहे. तसेच दिनांक 2/8/2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये जानेवारी 2024 ते मे 2024 या कालावधीत राज्यातील विविध जिल्ह्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीपोटी रुपये 596.21 कोटी इतकी मदत मंजूर करण्यात आलेली आहे. आणि आता मित्रो हो, नोव्हेंबर 2023 ते जुलै 2024 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अवेळी पाऊस अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भ दिन क्रमांक 3 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये 307 कोटी 25 लाख 29 हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिलेली आहे, शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. तर मित्रो, आता कोणकोणत्या जिल्ह्यासाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे, आपण या ठिकाणी एक परिपत्रक दिलेलं आहे, त्या परिपत्रकातून या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, नोव्हेंबर 2023 ते जुलै 2024 या कालावधीत शेती पिकांच्या झालेल्या नुकसानीकरिता वितरित करावयाच्या निधीचा तपशील. तर कोणकोणत्या जिल्ह्यासाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे या तपशिलामध्ये जिल्हा दिलेला आहे, त्याचबरोबर कोणत्या कालावधीसाठी नुकसान झालेलं होतं त्या कालावधीसाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे, बाधित शेतकऱ्यांची संख्या, त्याचबरोबर किती क्षेत्र हेक्टरमध्ये बाधित झालेलं आहे त्याची माहिती देखील दिलेली आहे व त्या जिल्ह्यासाठी किती निधी मंजूर केलेला आहे हे देखील दिलेलं आहे. आपण कोणकोणत्या जिल्ह्याला कोणकोणत्या कालावधीसाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे हे पाहणार आहोत. तर नंबर 1 आहे नाशिक विभागातून अहमदनगर जिल्ह्यासाठी मे 2024 या कालावधीसाठी, त्यानंतर पुणे विभागातून कोल्हापूर जिल्ह्यासाठी एप्रिल व मे 2024 या कालावधीसाठी, त्यानंतर पुणे विभागातून सांगली व कोल्हापूरसाठी जून 2024 या कालावधीसाठी, त्यानंतर अमरावती विभागातून अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यांसाठी मे 2024 या कालावधीसाठी. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभागातून छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड या तीन जिल्ह्यांमधील फेब्रुवारी 2024 या कालावधीमध्येसाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर नांदेड जिल्ह्यासाठी मार्च 2024मधील अतिवृष्टी नुकसानीसाठी देखील निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड आणि धाराशिव या जिल्ह्यांसाठी एप्रिल 2024 या कालावधीमध्ये साठी देखील निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर परत छत्रपती संभाजीनगरमधील मे 2024 या कालावधीमधील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यांसाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर नागपूर विभागातील नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यांमधील नोव्हेंबर 2023 या कालावधीसाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर नागपूर विभागातून गोंदिया जिल्ह्यासाठी डिसेंबर 2023 या कालावधीसाठी निधी देखील मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर गडचिरोली जिल्ह्यासाठी डिसेंबर 2023साठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर ऑगस्ट ते सप्टेंबर या कालावधीसाठी देखील गडचिरोली जिल्ह्यासाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर भंडारा जिल्ह्यासाठी देखील नागपूर विभागातून एप्रिल 2024साठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर नागपूर विभागातून मे 2024 या कालावधीसाठी नागपूर व गोंदिया या जिल्ह्यासाठी देखील निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर वर्धा जिल्ह्यासाठी एप्रिल 2024 व मे 2024 या कालावधीसाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर गडचिरोली जिल्ह्यासाठी मे 2024 या कालावधीसाठी देखील निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर नागपूर जिल्ह्यासाठी जून 2024 या कालावधीसाठी देखील निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर नागपूर विभागातून परत भंडारा जिल्ह्यासाठी मे 2024 व जुलै 2024 या दोन्ही कालावधींसाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर कोकण विभागातून ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांसाठी मे 2024 या कालावधीसाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर परत एप्रिल 2024 या कालावधीसाठी ठाणे जिल्ह्यासाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, या जिल्ह्यांसाठी नोव्हेंबर 2023 ते जुलै 2024 या कालावधीसाठी अतिवृष्टी व अवेळी पावसामुळे झालेल्या शेतीपिकाच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी हा निधी आता मंजूर केलेला आहे. हा निधी आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देखील वितरित केला जाईल. तर मित्र हो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही होती महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. अशाच नवीन अपडेटसाठी, नवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.